आणि Pimpri Chinchwadमधून एक महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे पिंपरी चिंच पिंपरीमधील संत तुकाराम नगर परिसरात वाळून भरलेला एक ट्रक रस्त्यावर उलटून नुकताच अपघात झालाय. या अपघातात एक जण सुदैवानं बचावलाय. ट्रक उलटल्यानं ट्रकमधील वाळू आणि ट्रक खाली अनेक वाहनं दबली गेली आहेत. त्याखाली एक दुचाकीस्वार सुद्धा दबला जाण्याची शक्यता होती, मात्र प्रसंगावधान राखल्यानं तो थोडक्यात बचावलाय. आणि हे ताजी दृश्य आपण पाहतोय, काही वेळापूर्वीच हा सगळा प्रकार घडलाय. सूरज कसबे आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देत आहेत. सूरज, अचानक हा ट्रक कोसळताना दिसतोय, तिथे काही खड्डा होता का किंवा रस्ता काही खचलाय का, काय नेमकी माहिती आहे या संदर्भात?
विनोद सर, आज दुपारच्या सुमारास घडलेली घटना आहे. पिंपरीतील संत तुकाराम नगर परिसरामध्ये एका शिवसेना शिंदे गटाच्या नेत्याच्या घराचं बांधकाम होतं आणि या बांधकामासाठी हा वाळूने भरलेला ट्रक संत तुकाराम नगर परिसरामध्ये आला होता आणि ड्रेनेजचं जे झाकण असतं ते कुचकामी ठरलेलं, त्या ड्रेनेजच्या झाकणामध्ये या वाळूच्या ट्रकचं मागचं चाक अडकलं आणि तो त्याच ठिकाणी पलटी झाले असल्याचं दृश्य आपण या सीसीटीव्ही मधून पाहतो. दरम्यान त्या ठिकाणी असलेला एक तरुण त्याने प्रसंग जाऊन लाखवत बाजूला सरकला आणि मोठा अनर्थ टळला, नाही तर या ट्रकच्या खाली तो तरुण सुद्धा दबला गेला असता. दरम्यान जी या ट्रकच्या बाजूला असलेली तीन ते चार दुचाकी वाहने ती सुद्धा या ट्रकच्या खाली दबली गेली असल्याची माहिती मिळते. या जो तरुण त्या ठिकाणी उभा होता त्याच्या पायाला किरकोळ जखम झाली असल्याची माहिती सुद्धा समोर येते. विनोद सर.
अगदी धन्यवाद सूरज दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण बघतोय अतिशय धक्कादायक असा हा सगळा प्रकार होता. कदाचित तिथे रस्ता खचल्यामुळे हा सगळा प्रकार झालाय, मात्र दुचाकीस्वार बालंबाल बचावलाय.